Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. प्रसारमाध्यमांनी जाहीर केलेली आकडेवारी, व्हायरल होणारे व्हिडिओ, नेत्यांनी व्यक्त केलेल्या शंका आणि सत्ताधाऱ्यांना मिळालेलं न भूतो न भविष्यती असं यश, या सगळ्या मुद्द्यांचा शेवट ईव्हीएम मशीनवर येऊन थांबतोय. खरंच ईव्हीएममध्ये घोळ होऊ शकतो, असे प्रश्न यावरून विचारले जात आहेत. मतांमध्ये तफावत असणारे तसे आकडेही सोशल मीडियावर बाहेर येत आहेत. त्यातले काही आकडे फेक असल्याचंही समोर येत आहे. पण यातून पुन्हा प्रश्न तोच पडतो की खरंच ईव्हीएममध्ये घोळ होऊ शकतो का? सध्या महाराष्ट्रात याच इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनची जोरदार चर्चा आहे. जगातल्या कुठल्या देशात ईव्हीएम मशीन वापरली जाते, पहिल्यांदा ते पाहूयात. जगभरातल्या एकशे पंच्याण्णव देशांपैकी केवळ वीस देशांमध्ये वोटिंग मशीन म्हणजे ईव्हीएमवर निवडणुका घेतल्या जातात. त्यात Bharat, Brazil, Philippines, Belgium, Estonia, संयुक्त अरब अमिरात, Venezuela, Jordan, Maldives, Namibia, Nepal, Bhutan, Egypt यांसारख्या देशांचा समावेश होतो. विशेष म्हणजे जगातील सगळ्यात मोठी लोकशाही असणाऱ्या आपल्या भारताचा या वीस देशांच्या यादीत समावेश होतो. जागतिक महासत्ता असलेल्या अमेरिकेत ईव्हीएम मशीनऐवजी बॅलेट पेपरवर निवडणुका घेतल्या जातात. अमेरिकेला ईव्हीएमपेक्षा बॅलेट पेपरवर निवडणुका घेणं जास्त विश्वासार्ह वाटतं. या व्यतिरिक्त जर्मनी, नेदरलँड आणि आयर्लंडमध्ये ईव्हीएम मशीन बॅन आहे. नेदरलँडनं दोन हजार सहा सालीच ईव्हीएमवर बंदी घातली होती. इटलीने निवडणूक प्रभावित होत असल्याचं कारण देत ईव्हीएम मशीन बॅन केलंय. इंग्लंड आणि फ्रान्समध्येही ईव्हीएमचा वापर होत नाही. ईव्हीएमला दूर ठेवणारे आणि तंत्रज्ञानात प्रगत असणारी ही राष्ट्र निवडणुकीत मात्र ईव्हीएमला दूर ठेवून बॅलेट पेपरलाच प्राधान्य देतात. भारतातही अनेकदा ईव्हीएमवरून अनेक वादंग निर्माण झाल्याचं समोर आलंय. निवडणुकीत पराभूत झालेल्या पक्षाने ईव्हीएमवर पराभवाचं खापर फोडणं हे आता नवीन राहिलं नाहीये. मशीन हॅक झालं किंवा गडबड झाली असे ईव्हीएमवर अनेक संशय सातत्याने घेतले गेलेत. यावर Democracy at Risk: Can We Trust Our Electronic Voting Machine या नावाचं एक पुस्तकही आलंय. राजकीय पक्षांच्या तक्रारीनंतर सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाला व्हीव्हीपॅट यंत्राचा वापर करण्याचे आदेश दिले. यामुळे मतदाराने दिलेलं मत त्याच पक्षाला गेलं का हे त्याला पाहता येतं. त्यामुळे बऱ्याच अंशी का होईना शंका दूर होईल अशी अपेक्षा होती, पण यानंही ईव्हीएम मशीनवरील शंका दूर झाली नाही. अशातच आता हरियाणा आणि महाराष्ट्रातील निवडणुकीत काँग्रेसला पराभव स्वीकारावा लागला. पक्षाने पराभवाचे खापर ईव्हीएमवर फोडले. त्यानंतर संविधान दिनी पक्षाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी मतपत्रिकेद्वारे निवडणुका घेण्यासाठी आंदोलन करणार असल्याचं जाहीर केलं. खरगे यांच्या या घोषणेनंतर पक्षात ईव्हीएमच्या बाजूला असलेला आवाजही शांत झाला. इंडिया आघाडीतील पक्षांना या मुद्द्यावर एकत्र करण्याची तयारी सध्या सुरू झाली आहे. तुम्हाला काय वाटतं, बॅलेट पेपर की ईव्हीएम मशीन? भारतात निवडणूक प्रक्रिया कशी पार पाडली पाहिजे? कमेंट करून नक्की सांगा.